नाही नाही माझंच नाटक मला शोधावं जेव्हा लागलं ना, तेव्हा मी माझ्या दोन मित्रांना म्हटलं की ह्या काहीतरी गडबड आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तमाम रसिक प्रेक्षकांसाठी एक नवं कोरं तिकिटालय नावाचं ॲप भेटीला येत आहे पंधरा मार्चपासून आणि त्याचा आज शुभारंभ झाला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, आपल्या सगळ्यांचे लाडके prashant damle सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर.
खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावरती पुन्हा एकदा आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन आणि सगळ्या तमाम प्रेक्षकांकडून धन्यवाद आधी, कारण का इतकं सुंदर एक संकल्पना तुम्ही काढली आणि पंधरा मार्चपासून ते आमच्या भेटीला येणार आहे.
नाही, सर्वप्रथम मराठी भाषा दिनाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि हे जे मराठी आपलं जे तिकिटालय जे आहे, हे तिकिटालय ॲप डाऊन करा, डाउनलोड करा. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो. काय झालं आहे, आपले बाकीचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्या प्लॅटफॉर्म्सना खूप गर्दी झाली आहे, सर्व भाषिक झालेलं आहे. त्यामुळे आपले मराठी मनोरंजन खूप मागं पडलेलं आहे. म्हणजे मराठी नाटक शोधावं लागतं, मराठी चित्रपट शोधावा लागतो. आता ते करावं लागणार नाही. ते डाउनलोड केलं की तुला हवं ते नाटक आणि तुला हवं ते हवा तो चित्रपट हेही शोधता येईल. समजा तुला असं वाटलं की नाही नाही आता मला गडकरी रंगायतनला कुठलं नाटक आहे हे कळायला पाहिजे पुढच्या पंधरा दिवसातलं, तर खालच्या बाजूला नाट्यगृह असं दिलेलं आहे. ते नाट्यगृह तुम्ही क्लिक केलं तर महाराष्ट्रातली जेवढी नाट्यगृह आहेत त्या सगळ्या नाट्यगृहांची यादी येईल.
हो,
आणि मग तुला गडकरी पाहिजे तर गडकरीला जायचं आणि गडकरी रंगायतनं पुढच्या पंधरा दिव पंधरा वीस दिवसात कुठले नाट नाटकं आहेत हे तुला मिळू शकेल. ही ॲडिशनल इन्फॉर्मेशन.
किती छान,
आणि हे खूप त्या नाटकाशी संबंधित असलेल्या सर्व गोष्टींची माहिती आम्ही त्यात दिलेली आहे.
सगळं एकाच वेळेस पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे फार छान गोष्ट आहे.
हो, ये
सर, ह्या सगळ्याची सुरुवात कधीपासून झाली? असा कोणता तो क्षण होता की तुम्हाला वाटलं की नाही आता हे केलंच पाहिजे?
नाही नाही माझंच नाटक मला शोधावं जेव्हा लागलं ना, तेव्हा मी माझ्या दोन मित्रांना म्हटलं की ह्या काहीतरी गडबड आहे, असं होऊन चालणार नाही ना. माझंच नाटक मला शोधायला लागतं तर रसिक प्रेक्षकांना किती शोधायला लागत असेल. त्यामुळे हे गेले तीन चार महिनेपासून आमचा हा विचार सुरू झाला आणि लगेच आम्ही अंमलात पण आणला.
सर, मला जाणून घ्यायला आवडेल, आता पंधरा मार्चपासून भेटीला येते आपल्या तिकीट आलंय.
आता ऑलरेडी आता ऑलरेडी डाउनलोडिंग करून घ्या, डाउनलोडिंग तुम्ही करून घ्या. डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला पुढचं काम सुरू करायचं आहे.
नक्कीच नक्कीच. पण तुम्ही सगळ्यात आधी कोणता सिनेमा किंवा कोणतं नाटक तुम्ही सर्च करणार आहात?
नाही, मी अरे मीच सगळं बॅक ऑफिसला आम्हीच सगळं काम करतोय. त्यामुळे जेवढी नाटकं आता सध्या आपली वीस बावीस तेवीस नाटकं आहेत ऑलरेडी, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कुठली कुठली येऊ शकतात हे बघायचं आहे. हां,
तर तुम्ही मगाशी असं म्हणालात बोलता बोलता की बरेचदा असं होतं की जुनी जेव्हा नाटकं येतात तर त्याबद्दलचा पुरावा किंवा त्यावेळेसच्या आठवणी आपल्याकडे नसतात. या माध्यमामधून आता तुम्हाला जुन्या कोणत्या गोष्टींचा खजिना तो जो आहे तो पुन्हा एकदा बाहेर काढायला आवडेल?
नाही, आता ह्या ॲपमध्ये ह्या ॲपमध्ये जुनी नाटकं नाही, आजपासूनची पुढची आजपासूनची पुढची सगळी नाटकं या ॲपमध्ये असतील.
नवीन सगळी. पण ह्याच्यामध्ये सग-, जे काही सगळे चित्रपट आहेत तर ते सुद्धा आताचेच नवीनच असणार आहेत की आधीचंही त्याच्यात पाहतायत?
आत्ता जो चित्रपट लागेल, समजा एक्स वाय झेड नावाचा चित्रपट लागला तर एक्स वाय झेडची तिकीटं तुम्हाला मिळतील आणि एक्स वाय झेडचे तुमचे जे जे डिटेल्स आहेत म्हणजे त्यात समजा तू हिरोईनचं काम करत असशील तर तुझे सगळे डिटेल्स, तो चित्रपट येऊन गेला तरी हे सगळे डिटेल्स आपल्याकडे ॲपवर राहणार.
हां, हं. हं. हां. क्या बात! फार छान वाटलं सर. एक मराठी प्रेक्षकांसाठी मला वाटतं ही खरंच खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यासाठी तुम्हाला म्हणावे तितकं thank you, म्हणावे तितके धन्यवाद कमी आहेत. खूप छान वाटलं गप्पा मारून, तुम्ही वेळात वेळ काढून बोललात, धन्यवाद. रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.